अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपण सर्व स्वामी भक्त आहोत, स्वामींची सेवा करतो, रोज स्वामींची नित्य सेवा करतो, खंड न पडता करत असतो. त्याचबरोबर इथे इतर जे काही उपाय आहेत, तोडगे आहेत, जे काही आपण सणावाराला सेवा आहे त्या सगळ्या सेवा करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की स्वामी समर्थ महाराजांची जर आपण निस्सीम भक्तीने जर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांची सेवा केली, रोजची नित्यसेवा केली किंवा आपण त्यांचा जप जरी केला तरी सुद्धा स्वामी महाराज आपल्याला त्यांचं म्हणजे त्यांचा जो कृपा आशीर्वाद आहे तो आपल्यावर सदैव राहतो आणि आपल्या संकट काळामध्ये सदैव स्वामी महाराज आपल्याला मदत करत असतात. त्याचबरोबर आपण जर म्हणजे एखादा जो भक्त आहे जो प्रामाणिकपणे विना अपेक्षा कुठलीही इच्छा न व्यक्त करता जर प्रामाणिकपणे स्वामींची जर सेवा करत असेल, त्यांची जर रोजची नित्यसेवा असेल, खंड न पडता करत असेल किंवा इतर जे काही नियम आहेत ते सुद्धा पाळत असेल तर नक्कीच स्वामी महाराज ते जे स्वामी महाराजांचं जे काही वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याला स्वामी महाराज म्हणतात ना किंवा की प्रत्येकाला मदत करतात, अशी ही अनुभूतीचं एक वाक्य आहे की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यानेच प्रत्येकाला प्रत्येकाला म्हणजे खूप लोकांना साक्षात्कार झालेला आहे, अनुभूती आलेली आहे, ज्यांनी प्रामाणिकपणे स्वामींची भरपूर प्रमाणामध्ये भक्ती केली आहे, सेवा केली आहे, विना अपेक्षा, विना कुठलीही अपेक्षा किंवा इच्छा व्यक्त न करता. तर अशाच प्रकारे तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या वेळेस आपण स्वामींची भक्ती किंवा सेवा अतिशय मनोभावे श्रद्धेने करतो, कुठल्याही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता फक्त स्वामींवर विश्वास ठेवून त्यांची सेवा करतो की नाही माझं जे काही चांगलं होईल, जे काही वाईट होईल ते स्वामी महाराजच बघून घेतील किंवा स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा ठेवून जो स्वामींची भक्ती करतो, सेवा करतो, नक्कीच त्यांना स्वामींची अनुभूती प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. आणि खूप लोकांना असेही वाटतं की मी स्वामींची रोज सेवा करतो, रोज नित्यसेवा करतो, इतर गोष्टी पण जे सेवा आहेत, उपाय ते पण करतो, मंत्रस्तोत्राचं पठण देखील करतो, पण मला अनुभूती नाही येत आहे, प्रचिती सुद्धा नाही येत आहे. पण नका तुम्ही एवढं म्हणजे एवढं पण नका तुम्ही घाई करू की स्वामींची प्रचिती लगेच तुम्हाला मिळेल, कारण की स्वामींना माहिती आहे की तुम्हाला कधी कुठे कशा प्रकारे साक्षात्कार द्यायचा आहे, कधी कुठे कशा प्रकारे तुम्हाला मदतीची गरज आहे स्वामींच्या, तर नक्कीच स्वामी महाराजांना ते माहिती असतं. म्हणून तुम्ही असं तुम्ही म्हटलं आणि स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला साक्षात्कार देणार नाही, तर नक्कीच आधी त्यासाठी तुम्हाला तुमची सेवा जी भक्ती आहे ती वाढवावी लागेल. त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा, एकाग्रता आणि निस्सीम भक्ती म्हणजे एक श्रद्धा जी आहे ती प्रामाणिकपणा ती वाढवावी लागणार आहे, तरच तुम्हाला स्वामींचा साक्षात्कार हा झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशाच प्रकारे म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आजच्या व्हिडिओमध्ये एका दादांना म्हणजे पुण्यातले सांगवी केंद्रामध्ये जाणारे जे दादा आहेत त्यांना आलेला अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय अंगावर शहारे आणणारा असा हा अनुभव आहे त्यांचा. तर दादा जे आहेत ते पुण्यातले सांगवी केंद्र जे आहे ते dindori स्वामी सांगवी सांगवीमध्ये तर दादा जे आहेत त्यांचं नाव आहे श्री योगेश विनायक पाटील. हे दादा जे आहेत ते पुण्यातच राहतात. सांगवी जे सांगवीला जे dindori स्वामी समर्थ केंद्र आहे त्या सांगवीच्या केंद्रामध्ये दादाचं तिथे जाणं येणं आहे. तिथे ते प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक सेवेला तिथे हजर असतात. तर दादा म्हण दादांचा अनुभव दादा सांगताना म्हणतात की दादा म्हणतात मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये दादांच्या घरामध्ये खूप कौटुंबिक कटकटी किंवा खूप कौटुंबिक कलह चालू होता. पण dindori स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन जाऊन तिथल्या मार्गदर्शनाने किंवा प्रश्नोत्तर सेवा करून त्यांची दादांची सेवा ज्या काही सेवा त्यांना मिळाल्या त्या सेवा त्यांनी प्रामाणिकपणे केल्या आणि त्यांच्या जी काही कटकटी होत्या, कौटुंबिक काही कलह होता तो पूर्णपणे म्हणजे मिटून गेला तो काही आहे आणि सुखी कुटुंब त्यांचा संसार सुरू झाला. ती एक गोष्ट त्यांना त्याच्यातून म्हणजे अनुभवास आली. दुसरी गोष्ट जी आहे, हाच अनुभव नाही आहे, एवढाच नाही तर भरपूर म्हणजे शेवट जर तुम्ही ऐकाल तर अतिशय चित्तथरारक असा अनुभव आहे. आणि दुसरा अनुभव दादांना केव्हा आला, ज्यावेळेस दादा दादांचा स्वतःचा एल आय सी इन्शुरन्सचा त्यांचा व्यवसाय आहे आणि त्यांना त्या वर्षी थोड्या काळानंतर त्यांची जशी सेवा वाढत गेली तसतसं त्यांना त्यांना एल आय सीच्या त्या इन्शुरन्स बिझनेसमध्ये त्या व्यवसायामध्ये सुद्धा घवघवीत यश मिळालं. त्यांना यू एस एकडून त्यांना सर्टिफाईड असं सर्टिफिकेट सुद्धा मिळालं त्या इन्शुरन्स कंपनीचा म्हणजे व्यवसायासाठी. तर अशा प्रकारे त्यांना दुसरा एक जी अनुभूती आहे स्वामींच्या सेवेची ती तिथे आली. त्यानंतर तिसरी जी अनुभूती जी आहे स्वा म्हणजे स्वामी म्हणजे त्या दादांना आलेली ती म्हणजे काय, तर अतिशय म्हणजे मला सांगू शकत नाही की बा म्हणतात ना की प्रामाणिक भक्ती आणि प्रामाणिक सेवा आपण जसजशी आपली वाढत जाईल ना तसतसे स्वामी महाराज आपल्याला आपल्या संकट काळात येऊन सांगून जातात की बघ तू काय तुझं चुकतं आहे आणि तू काय सेवा करायलाच पाहिजे की जेणेकरून तुला तू त्या संकटातून बाहेर पडशील. असा प्रकार त्यांचा अनुभव आता समोरचा आहे. तर दादा म्हणतात मागच्या वर्षी ज्यावेळेस दत्त जयंती होती त्या दत्त जयंतीच्या चार दिवस अगोदर दादांचा जो मुलगा आहे त्या मुलाचं नाव आहे श्रीपाद. दादा एवढे स्वामी भक्त आहेत की त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव सुद्धा श्रीपाद ठेवलेलं आहे. तर दादा म्हणतात दोन हजार तेवीस मध्ये दत्त जयंतीच्या चार दिवस अगोदर दादांच्या मुलाचं श्रीपादचं खूप पोट दुखत होतं आणि पोट दुखत असल्यामुळे दादांनी त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट सुद्धा केलं त्या मुलाला, त्यांच्या चार वर्षाच्या मुला म्हणजे सॉरी त्यांच्या श्रीपाद या मुलाला. त्या मुलाला ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर म्हटलं की ऑपरेशनची गरज पडेल, आता ऑपरेशन करावं लागेल ह्यांचं पोटाचं. तर असं डॉक्टरांनी सांगितल्यावर सगळं कुटुंब जे आहे ते चिंतेमध्ये आलं. मग त्यांनी काय करावं काय करावं त्यांना सुचेना. मग ज्या दिवशी दत्त जयंती होती म्हणजे दत्त जयंतीचे चार दिवस त्यांना मुलाला त्रास होत होता, तो ॲडमिट पण होता, ट्रीटमेंट चालू होती, पण डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं. अजून काही त्या दादांचा कुटुंबाचा काही निर्णय झालेला नव्हता. पण ज्या दिवशी दत्त जयंती होती, दत्त जयंतीच्या दिवशी पहाटे पहाटे जो मुलगा त्यांचा आहे श्रीपाद, त्या श्रीपाद त्या मुलाच्या स्वप्नामध्ये दा खुद्द श्री म्हणजे सांगण्यास सुद्धा अंगावर शहारे येतात की खुद्द स्वामी समर्थ महाराज त्या स्वप्नात आले. श्रीपाद त्या मुलाच्या स्वप्नामध्ये खुद्द स्वामी समर्थ महाराज आले आणि त्यांनी त्या मुलाला सांगितलं की तू श्री स्वामी चरित्र सारामृताचे चार पारायण कर.
बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची तू चार पारायण कर असं खुद्द श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना साक्षात्कार दिला स्वप्नामध्ये येऊन त्या मुलाला. आणि त्या मुलाने काय केलं, त्या मुलाने दवाखान्यातच ऑनलाईन पद्धतीने त्यांनी चार स्वामी चरित्र सारामृताचे पारायण पूर्ण केली. एवढं म्हणजे त्याला तो म्हणजे त्याला तो साक्षात्कार झाला, दृष्टांत मिळाला आणि त्यानंतर त्याची सेवा पण केली. आणि काय अनुभूती यावी की डॉक्टरांनी स्वतःहून सांगितल्यानंतर जे चेकअप झालं त्याचं ऑपरेशन करायच्या अगोदर ज्यावेळेस डॉक्टरांनी परत एकदा चेक केलं त्यावेळेस डॉक्टर स्वतः म्हटले की ऑपरेशन करायची गरज नाही आहे. मग विचार करा तुम्ही की जे म्हणूनच सांगते की परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनातून किंवा परमपूज्य गुरुमाऊलींच्या मुखातून त्यांच्या जे काही त्यांचं मार्गदर्शन असतं वेळोवेळी ते ते ज्यावेळेस सांगतात की तुम्ही हे उपाय करा, म्हणजे वास्तूचे उपाय असतील किंवा सेवेचे उपाय असतील, सणावारांचे उपाय असतील, सेवा असतील, पारायणं असतील, ज्यावेळेस आपल्याला आपल्या केंद्रामध्ये आपण ज्यावेळेस प्रश्नोत्तर करतो, ज्यावेळेस जी सेवा मिळते आपल्याला किंवा आपली रोजची नित्यसेवा का असेना, जी प्रत्येकजण जी म्हणजे आम्ही सुद्धा किंवा आपल्या केंद्रामध्ये सुद्धा जीव तोडून प्रत्येकजण सेवेकरी सांगत असतो किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि नित्यसेवेचे म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे जर दोन तीन अध्याय रोज जर वाचले तर ही जर से नित्यसेवा रोज जरी केली तरी तुमच्या आयुष्यातील नव्याण्णव टक्के प्रश्न हे पूर्णपणे सुटून जातील. हे गुरुमाऊलींचं वाक्य आहे आणि शाश्वत सत्य आहे. मी खरंच सांगते, जे कोणी म्हणजे स्वामींची रोज नित्यसेवा करेल, खंड न पडता करेल, खरं सांगते नियम पाळून जर करेल ना, त्याला दवाखान्याची पायरी सुद्धा चढायची कधी गरज पडणार नाही. कुठे स्वतःची पत्रिका सुद्धा दाखवायची गरज पडणार नाही की माझ्या पत्रिकेमध्ये काय दोष आहे म्हणून कुठे जायची सुद्धा गरज पडणार नाही. एवढी शक्ती या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आहे, मंत्रामध्ये आहे, स्तोत्रांमध्ये आहे, पारायणांमध्ये आहे. म्हणून एवढंच सांगेल की फक्त स्वामींच्या म्हणजे दादाचा जो मी अनुभव तुम्हाला सांगितला आहे आज व्हिडिओमध्ये, त्यामधून खरंच खूप शिकण्यासारखं आहे, खूप शिकण्यासारखं आहे. दादांनी वेळोवेळी केंद्रामध्ये जाऊन मार्गदर्शन केलं, सगळ्या गोष्टी केल्या, सेवा सुद्धा चालू ठेवली आणि वेळोवेळी त्यांना यश मिळत गेलं. आणि सगळ्यात मोठा अनुभव जो त्यांना मिळाला तो त्यांच्या मुलांच्या स्वप्नात खुद्द श्री स्वामी समर्थ महाराजांनी दृष्टांत दिला आणि त्याला ती सेवा सांगितली. म्हणजे कळतं का आपल्याला की बा आपण म्हणजे आम्ही जे सांगतो तुम्हाला की कुठलीही सेवा म्हणजे कुठलाही तोडगा करताना किंवा कुठलाही उपाय करताना आधी नित्यसेवेला महत्त्व द्या. नित्यसेवा ही खूप मोठी महत्त्वाची आहे आणि त्यातलं त्या श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो अतिशय म्हणजे अमृतकण असला असा ग्रंथ आहे. अतिशय म्हणजे अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही जर या ग्रंथाची आपण वेळोवेळी जर पारायण केले तरी. मी एवढं सुद्धा सांगेल, जेव्हा तुम्हाला काही संकट आलं आहे, काही समस्या आहे, काहीतरी प्रश्न आहे किंवा काहीतरी इच्छा आहे तुमची, नक्कीच त्या श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची तुम्ही पारायण करा, यथाशक्ती करा. ती तीन करा, पाच करा, अकरा करा, तुम्ही एकवीस करा किंवा एकावन्न करा किंवा एकशे आठ पारायण करा. जरी तुम्ही एकशे आठ पारायण जरी केले वर्षभरामध्ये तर नक्कीच तुम्हाला कुठलाही प्रश्न मांडायची गरज पडणार नाही, कुठलाही प्रश्न समस्या येणार नाही, हे शाश्वत सत्य आहे. म्हणून आजच्या अनुभवातून शिकण्यासारखं आहे की रोजची नित्यसेवा चालू ठेवा. ज्यांना रोज पारायण किंवा किंवा पारायण करणं शक्य नाही, एका बैठकीमध्ये पूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचणं शक्य नाही आहे, त्यांनी रोज तीन तीन अध्याय वाचायला सुरुवात करा. म्हणजे सात दिवसामध्ये एक पारायण संपतं. म्हणून सांगते की रोज नित्यसेवा करत चला, जेणेकरून आयुष्यामध्ये घरातल्या कुठल्याही कुटुंबातील व्यक्तीला दवाखान्याची पायरी चढायची वेळ येणार नाही. तर अशा प्रकारे हा दादांचा अनुभव खरंच खूप शिकण्यासारखा आहे याच्यासारखा याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आजचा अनुभव आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.